नमस्कार मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार सोळा पासून प्रधानमंत्री आवास योजना ही राज्यात राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण तसेच शहरी भागातील जे स्वतःचा निवारा म्हणजेच घर बांधू शकत नाही अशा व्यक्तींना gharkul yojana ही राबविण्यात येत असते. आणि याच योजनेचा ऑनलाईन अर्ज हा आपल्या मोबाईलद्वारे आता लाभार्थी स्वतः करू शकत आहेत. तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आवास प्लस आणि आर डी फेस आधार हे दोन ऍप्लिकेशन डाउनलोड करून सदर योजनेचा तुम्ही अर्ज करू शकतात. आणि या योजनेसाठी स्वयंसर्वेक्षण करण्यासाठीची जी शेवटची म्हणजेच अंतिम मुदत आहे ती एकतीस मे दोन हजार पंचवीस ही देण्यात आलेली आहे. तरी देखील अद्याप तुम्ही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर लवकरात लवकर आपण तुमच्या मोबाईलमधूनच सदर योजनेचा जो अर्ज आहे तो तुम्ही करून घ्यावा. तर हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.